कर्जत परिसरात पावसाने उसंत घेतल्याने उल्हास नदीच्या पाणी पातळीत मोठी घट झाली आहे. ही दृश्य आहेत कर्जतमधील उल्हास नदीची. सकाळी ही नदी धोक्याच्या पातळीवर वाहत होती, मात्र आता पाणी पातळीत मोठी घट झाली आहे. त्यामुळे बदलापूरकरांना असणारी पुराची भीती आता कमी झाली आहे. सध्या बदलापूर शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीला पूर आला असला तरी कर्जत, राजमाची परिसरात पावसाने उसंत घेतल्याने उल्हास नदीच्या पाणी पातळीत घट होताना दिसते आहे. ही दृश्य आहेत कर्जतमधील उल्हास नदीची. कर्जत आणि परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानंतर बदलापूर शहराला पुराचा धोका उद्भवतो. मात्र आता या ठिकाणी पावसाने उसंत घेतल्यामुळे संभाव्य पुराचा धोका टळणार आहे. असं असलं तरी बदलापूर पालिका प्रशासन आणि अग्निशमन दलाचे जवान उल्हास नदीच्या पाणी पातळीवर लक्ष ठेवून आहेत. दरम्यान पावसाचा जोर कायम राहिल्यास उद्या सकाळी उल्हास नदीला मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
नमस्कार, कर्जत अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे.
त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे.
मी आता आहे श्री
प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.